श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान आयोजित गडकोट धारातीर्थ मोहीम. ही मोहीम दरवर्षी सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात कड्या कपाऱ्यांमधून काढली जाते. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे धारकरी वर्षभर ज्या क्षणाची वाट पाहतात तो क्षण हा या मोहिमेचाच. महाराष्ट्राच्या प्रत्येक भागातून गडकोट धारातीर्थ मोहिमेला तरुण धारकरी म्हणून येतात. हर एक गावातील तरुण मोहिमेला आलाच पाहिजे यासाठी संभाजीराव भिडे गुरुजी प्रत्येक जिल्हा अनवाणी पायाने पिंजून काढतात आणि याचं फळ म्हणजे गडकोट मोहिमेतील लाखोंची संख्या. यंदाची मोहीम ही 7 फेब्रुवारी ते 11 फेब्रुवारी या कालावधीमध्ये पार पडते. यंदाची मोहीम नरवीर श्री तानाजीराव मालुसरे समाधी उमरठे ते भगवान श्री शिव छत्रपती समाधी श्री रायगड अशी आहे. दरवर्षी ही मोहीम भिडे गुरुजी का आयोजित करतात हे देखील पाहूयात. का आणि कशासाठी याचं उत्तर एकच, ते म्हणजे शिवाजी संभाजी रक्तगट असणारी तरुण पिढी उभी करण्यासाठी. जे मोहिमेत जातात ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या विद्यापीठात नाहून निघतात. शिस्तबद्ध जीवनाचा आदर्श म्हणजे गडकोट मोहीम. आपल्या गरजा ओळखण्याचा अनुभव म्हणजे मोहीम, असे भिडे गुरुजी सांगतात. जर आपल्या हिंदवी स्वराज्याचं पौरुषत्व जिवंत ठेवायचं असेल तर छत्रपती शिवरायांचा हा वारसा जपणं हे आपलं पहिलं कर्तव्य आहे. छत्रपती शिवरायांनी हिंदवी स्वराज्य केवळ स्थापनच केलं नाही तर त्यांनी ते सांभाळले. आज त्यांचा हा वारसा सांभाळणं ही आपली जबाबदारी आहे. त्यांचा वारसा म्हणजे नेमकं काय, तर त्यांनी स्थापन केलेलं हिंदवी स्वराज्य आणि ज्या गड किल्ल्यांच्या माध्यमातून ते स्थापन झालं ते गड किल्ले. भरकटलेल्या तरुणाईला देव, देश आणि धर्माच्या कार्यामध्ये आणायचं काम कोणी करत असेल तर धारातीर्थ गडकोट मोहीम करते. आपल्या जबाबदारीची जाणीव करून देण्यासाठी गुरुजींनी मोहीम हा मार्ग सांगितला. कसे मरावे आणि कसे जगावे यासाठी श्री शिव प्रतिष्ठान हिंदुस्तान आयोजित धारातीर्थ मोहीम हा एकमेव उपाय आहे, असे भिडे गुरुजींचं म्हणणं आहे. तुम्ही देखील या मोहिमेचा अनुभव घेतला असेल तर हा अनुभव आमच्यासोबत कमेंट बॉक्समध्ये जरूर शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.